नोकरी कशी निवडायची या वयामध्ये, कुठलं झेपेल ते काम कसं निवडावं?
वरिष्ठांसाठी जर आपण नोकरीचा विचार करतोय तर तेव्हा एक गोष्टीचं प्रकर्षानं काळजी घेणं आवश्यक आहे, ती म्हणजे की त्यांना धावपळ जास्त होणार नाही आहे. म्हणजे जी तरुणांमध्ये जी धावपळ करण्याची क्षमता असते तेवढी क्षमता त्यांच्याकडे राहिलेली नसते. तेव्हा त्यांनी जॉब असा शोधावा लागेल की त्यांच्या घराजवळच कुठंतरी उपलब्ध असेल. हा एक पहिला प्रश्न. दुसरा म्हणजे जास्त हेक्टिक नको आहे त्यांना. त्यांच्या एक्सपर्टाईजनुसार त्यांना गायडन्सचे जॉब अतिशय उत्तम प्रकारे करता येतील. याचबरोबर त्यांना बँकिंग क्षेत्रामध्ये म्हणजे समजा कस्टमरशी बोलणं असेल त्या ठिकाणी किंवा जे आपण वसुली म्हणतो ना, जे लोनची असतात तशा कामं त्यांना करायला मिळतात. त्याचबरोबर कॉन्टॅक्ट जर कोणाशी कम्युनिकेशन करायचं आहे ते ते चांगल्या प्रकारे करू शकतात. याचबरोबर आज आपण पाहतो की जी घरं भाड्याने किंवा सेल्स आणि सेल चालतात त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक खूप चांगल्या प्रकारे, कारण त्यांना अनुभव असतो की काय करायचं, रजिस्ट्रेशन किती असतं, कोणत्या कुठल्या गोष्टीची गरज असते, एकदम एक्सपर्टमधून ते काम करू शकतात. ते म्हणजे ज्या क्षेत्रातले तुम्ही एक्सपर्ट आहात, पोलीसमधले असतील ना, म्हणजे समजा पोलीसमधून रिटायर झालेले जर असतील तर त्यांच्यासाठी एक तर ट्रान्सपोर्ट लाईन खूप चांगली असते, म्हणजे त्यांना खूप चांगल्या प्रकारे ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये घेतलं जातं. बिल्डरच्या लाईनमध्ये खूप चांगल्या प्रकारे त्यांना जॉब मिळतात. कारण ज्या ठिकाणी पोलीसशी रिलेटेड डॉक्युमेंटेशन हँडल करायचे असतात त्या ठिकाणी ही लोकं एवढं एक्सपर्ट म्हणून काम करू शकतात आणि चांगल्या प्रकारचं मानधन देतात. आणि तसं तिथं जाऊन बसणं किंवा हे त्यांना आवश्यक नसतं की तुम्ही बाबा सकाळी 9 पासून 5पर्यंत काम करा, ही आवश्यकता नसते. त्यांनी कॉलवरती जे त्यांच्याकडे रोजचं काय डॉक्युमेंटेशन येईल त्यांनी फॉलोअप घेणे आणि त्यांना ते सोल्युशन देणे हे अपेक्षित असतं कंपन्यांना आणि हे वरिष्ठ म्हणून करू शकतात.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.